राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती सोहळ्यानिमित्ताने कवाड गावातील सखाराम महाराज मंदिर येथे भारतीय जनता पार्टी उत्तर मंडळ भिवंडी तालुका विद्यमान अध्यक्ष निलेशदादा गुरव यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या स्वच्छता मोहिमेअंतर्गत परिसरातील मंदिरे व परिसर स्वच्छ करण्यात येत आहे. या स्वच्छता अभियानामध्ये भारतीय जनता पार्टीचे उत्तर मंडळाचे विद्यमान अध्यक्ष निलेशदादा गुरव यांच्या नेतृत्वाखाली अनेक युवा वर्ग या संपूर्ण स्वच्छता मोहिमेमध्ये आपला सहभाग नोंदवत आहेत. या स्वच्छता मोहीममध्ये नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाके यांची देखील उपस्थिती होती. विशेष म्हणजे संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या संपूर्ण स्वच्छता मोहिमेमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. या स्वच्छता मोहिमेदरम्यान भारतीय जनता पार्टीचे उत्तर मंडळाचे विद्यमान अध्यक्ष निलेशदादा गुरव यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
भारतभूमी ही वीरांची जननी आहे आणि अनेक शूरवीरांना या जननीने जन्म दिलेला आहे. त्याच्यातपैकी एक आदर्श व्यक्तिमत्व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा जन्मसुद्धा या भारत देशामध्ये महाराष्ट्रात झाला आणि त्यांच्या विविध गुणांवर आणि त्यांच्या अंगी असलेले गुण त्यांच्या याच्यावर हे करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांची 300वी जयंती आहे आणि या जयंती निमित्ताने त्यांच्या कार्यावर प्रकाश टाकण्यासाठी आज भारत देशामध्ये संपूर्ण ठिकाणी ठिकठिकाणी असे कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. त्याच्यापैकी आज भिवंडी ग्रामीण उत्तर मंडळाच्या वतीने आज श्री सखाराम महाराज या ऐतिहासिक मंदिरा परिसरात आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आदरणीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि जिल्हा अध्यक्ष, ठाणे जिल्हा अध्यक्ष आदरणीय जितेंद्र डाकी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी वर्ष आहे. 31 मेला त्यांचा जयंतीचा कार्यक्रम संपूर्ण देशभर साजरा होणार आहे. त्यांचं पराक्रम असेल, साहस असेल, त्यांचं चातुर्य असेल, त्यांचा द्रष्टा गुण असेल, हे सगळं समाजाला समजावं, हिंदू राष्ट्रामध्ये त्याची माहिती व्हावी. कारण इतिहासामध्ये ज्या पद्धतीने अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास आहे, त्यांनी ज्या पद्धतीने राज्य केलं, राजमाता म्हणून त्यांना संबोधलं गेलं, खूप मोजकी लोक आहेत का समाजाने जिवंतपणे देवत्व बहाल केलं असतं, अशा या अहिल्यादेवी म्हणून ज्यांना म्हटलं जातं, त्या देवी अहिल्यादेवींचा इतिहास हा समाजामध्ये प्रत्येकाला कळावा, प्रत्येक घरापर्यंत जावा आणि घरातल्या प्रत्येक महिलेने अहिल्यादेवी होळकर यांना समजून घ्यावं.
त्यांचा राज्यकारभार कसा होता, त्यांच्या हिंदू धर्माविषयी, हिंदू संस्कृतीविषयी, हिंदू मंदिरांविषयी त्यांच्या भावना काय होत्या, त्यांनी किती मंदिरांचा जीर्णोद्धार केला, या सगळ्या गोष्टीचा इतिहास हा हिंदू समाजामध्ये कळावा या उद्देशाने 21 तारखेपासून 31 तारखेपर्यंत हे पूर्ण 10 दिवस ती शताब्दी वर्ष म्हणून भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभर हा कार्यक्रम आयोजित करते. महाराष्ट्र प्रदेशच्या सूचनेनुसार आज या भिवंडी ग्रामीणच्या उत्तर मंडळामध्ये हा स्वच्छतेचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतोय. स्वच्छता कार्यक्रम यासाठीच घेतोय का त्यांच्या ज्या मध्य प्रदेशमध्ये मालदा किंवा माहेश्वरी किंवा आता जो इंदोर हा विभाग जो आहे, या विभागात सुद्धा संपूर्ण देशभरामध्ये इंदोर हे स्वच्छतेमध्ये संपूर्ण देशात प्रथम क्रमांकाने येतं. आज सुद्धा त्या ठिकाणी झाडू मारणं, साफसफाई करणं त्याला प्राधान्यक्रम दिलं जातं. आणि त्या लोकांनी तेच म्हटलं का आम्ही हे 300 वर्षापासून करतोय, जी आमची सुरुवात अहिल्यादेवी होळकरांनी केलेली आहे. त्यामुळे घाटाची साफसफाई असेल, मंदिराचा जीर्णोद्धार असेल, तले असेल, विहीर असेल, शेतीसाठी मुबलक पाणी कसं उपलब्ध करता येईल, या सगळ्या गोष्टीची व्यवस्था त्यावेळेला अहिल्यादेवी होळकरांनी केली होती. 28 वर्ष त्यांनी राज्य केलं, पण राज्यामध्ये दुष्काळ कधी येऊ दिला नाहीये. हे राष्ट्र माझे घर हे संबोधलं आणि संपूर्ण देशभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी परकीय आक्रमणी म्हणजे मुस्लिम आक्रमकांनी मंदिरं उद्ध्वस्त केली होती, अशा सगळ्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न केला. मग त्यात काशी विश्वेश्वर असेल, सोरटी सोमनाथ असेल, अशा मोठ्या मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार या अहिल्यादेवी होळकरांनी केला. आणि हा इतिहास आहे, या इतिहासापासून लोकांनी घेणं गरजेचं होतं. म्हणून हा इतिहास लोकांपर्यंत समजावायला सांगणं आणि भारतीय जनता पार्टीने त्यात हा प्रामुख्याने ही भूमिका घेतली की होय, अहिल्यादेवी होळकरांचा जसं राजमाता जिजामाता होत्या तशाच त्या अहिल्यादेवी होळकर आहेत आणि त्या महाराष्ट्रातल्या सुपुत्री आहेत, ह्याचा आमचा सार्थ अभिमान आहे आणि हा अभिमान लोकांपर्यंत घेऊन जावा या उद्देशाने आजचा हा साफसफाईचा कार्यक्रम आहे. आपल्या या निमित्ताने आम्ही या उत्तर मंडळाच्या वतीनं अहिल्यादेवींचं खरोखर आज एक आदर्श घेण्यासारखं व्यक्तिमत्व, एक द्रष्टा नेत्या म्हणून ते आज त्यांनी राज्यकारभार पाहिला. त्यांच्या राज्यकारभारामध्ये अशा अनेक पैलू आहेत का ज्याची उहापोह करणं किंवा त्याची फोड करणं खूप गरजेचं होतं, लोकांपर्यंत घेऊन जाणं गरजेचं होतं. अशा ज्यांचे पैलू पाडण्याचं काम किंवा त्यांना त्यांचं जे धाडस होतं, त्यांचं जे व्यक्तिगत जीवन होतं, जीवनी होती, कारण त्यावेळेला ज्यावेळेला त्यांचे पती गेले, खंडेराया ज्यावेळेला गेले त्यावेळेला सती जाण्याची परंपरा होती, पण त्या सती न जाता त्याच्या सासऱ्याने सांगितलं का सती न जाता ह्या राज्याचा कारभार तू बघावा आणि त्या दिवसापासून त्या राज्यमाता म्हणून, राजमाता म्हणून ओळखला जाऊ लागल्या. मग त्यांना गंगाजल म्हटलं जातं, निर्मल म्हटलं जातं, असं अनेक बिरुदावली, जिवंतपणे बिरुदावली दिल्या गेलेले ह्या एकमेव अशा या अहिल्यादेवी होळकर आहेत. त्यांच्या ती शताब्दी निमित्ताने आज या ठिकाणी आम्ही सगळे एकत्रित जमलेलो आहोत.
समोर आपल्याला दिसत असलेले भव्य राम मंदिर, या राम मंदिरामध्ये राम मंदिराच्या मागे जो राजवाडा होता त्याला 1795 मध्ये तो राजवाडा आगीमध्ये भस्मसात झाला. त्यावेळेला कुंटे परिवाराचं ते वैयक्तिक मंदिर आहे, त्यामुळे ते लोक, ते जे सदस्य होते ते अहिल्याबाई होळकर यांना भेटण्यासाठी इंदोरला गेले, इंदोर उज्जैनला. तिथे गेल्यानंतर मंदिराच्या जे नुकसान झालेलं आहे त्याच्या बांधकामासाठी निधी मिळवण्यासाठी तिथे गेले. त्याप्रमाणे त्यांनी आवश्यक असलेला पूर्ण निधी दिला. त्याच्यामध्ये मंदिराच्या समोर जे कौलारू बांधकाम आहे त्याचा पूर्ण जीर्णोद्धार त्यांच्या पैशातून झालेला आहे 1795 मध्ये. आणि विशेष माहिती म्हणजे अहिल्याबाई होळकर यांचं निधन देखील 1795लाच झालं होतं, पण त्याच्या आधी निधी मिळाला होता आपल्याला.